प्रभाग क्रमांक 9. चाळीसगाव नगरपालिकेला 106 वर्षाची मोठी परंपरा लाभली आहे. उत्तर महाराष्ट्रातील मध्यवर्ती शहर असा भौगोलिक भवताल चाळीसगावला लाभला असून गत 3.5 वर्षात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दमदार व दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली हजारो कोटींची विकास कामे शहरात साकारली आहेत. यामुळे संपूर्ण शहराचा चेहरामोहरा बदलला आहे. बदल घडू शकतो हा विश्वास शहरवासियांमध्ये निर्माण झालाय तो यामुळे. विकासाची ही एक्सप्रेस प्रभाग क्रमांक 9 मध्येही पोहोचली आहे. स्मार्ट प्रभाग, स्मार्ट चाळीसगाव अशी जलद विकासाची जिवंत कहाणी आहे. प्रभागांमधील रस्ते, गटारी, पाणी पुरवठा अशा मूलभूत सुविधा मार्गी लागल्या आहेत. यापुढेही प्रभाग विकासाचे हे मिशन सुरूच राहणार आहे. प्रभाग क्रमांक 9 हा त्या भागांपैकी एक, जिथे शहराचा बदल प्रत्यक्ष डोळ्यांनी दिसतो आणि या परिवर्तनाच्या केंद्रस्थानी आहेत विकासाला स्थिर गती देणारे, तळमळीने काम करणारे आमदार मंगेश दादा चव्हाण. त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण विचारांमुळे आणि प्रत्येक कामात गुणवत्तेला प्राधान्य देणाऱ्या दादांच्या कार्यशैलीमुळे या प्रभागात 4.49 कोटी रुपयांची कामे पूर्ण झालेली आहेत. 1.10 कोटी रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत. तसेच 75.50 लाख रुपयांची कामे प्रस्तावित असून एकूण 6.35 कोटी रुपयांचा निधी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभावीपणे वापरला जात आहे. आमदार मंगेश दादांच्या प्रामाणिक प्रयत्नातून जुना मालेगाव रोड हा प्रभागातील सर्वात जास्त वापरला जाणारा आणि वर्षानुवर्षे दुर्लक्षित राहिलेला मार्ग आज पूर्णपणे बदलला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलपासून संग्राम प्लाझा, त्यानंतर पुष्पचंद्र बिल्डिंग आणि पुढे संकल्प बिल्डिंग मार्गे शांती छाया बिल्डिंग पर्यंतचा संपूर्ण रस्ता 52.14 लाख रुपये खर्चून भक्कम कॉन्क्रिटीकरणातून नव्याने साकार करण्यात आला. PJ Parmar sir, doctor वाघ यांचा दवाखाना, वकील VN Shirsat, Vicky माळी तसेच आंबेडकर शाळा परिसरातील सर्व रस्त्यांचा समावेश असलेल्या या कामांमुळे प्रभाग 9च्या वाहतुकीचे स्वरूपच बदलून गेले आणि हे शक्य झाले दादांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे. याच विकासाच्या प्रवाहात मालेगाव रोडवरील आशिष हॉटेलपासून गॅस पंपापर्यंतचा संपूर्ण पट्टा 40 लाख रुपये खर्चून अत्याधुनिक LED पथदिव्यांनी उजळण्यात आला. शहराच्या सुरक्षिततेसाठी आणि ऊर्जा बचतीसाठी दादांच्या आधुनिक विचारसरणीचे हे उत्तम उदाहरण असून याच दृष्टिकोनातून प्रभागात 1 कोटी रुपये खर्चून सोलर स्ट्रीट लाईट्सची स्थापना करून प्रभागाला पर्यावरणपूरक प्रकाश योजनेचे मॉडेल बनवण्यात आले.
प्रभागातील मालेगाव रोडवरील वृंदावन नगरामधील खुली जागा 60 लाख रुपये खर्चून विकसित करण्यात येत आहे. त्याचबरोबर नवलेवाडी हनुमान मंदिराजवळील खुली जागा 50 लाख रुपये निधी वापरून विकसित केली जात आहे. हे दोन्ही प्रकल्प प्रगतीपथावर असून लवकरच नागरिकांच्या उपयोगासाठी उपलब्ध होणार आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधील हा विकास प्रवाह म्हणजे आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाने दिलेल्या दिशेचा आणि त्यांच्या कामातील पारदर्शकता, काटेकोर नियोजन आणि नागरिकांप्रती असलेल्या निष्ठेचा जिवंत पुरावा आहे. चला तर मग, आपल्या प्रभागाला विकासाच्या वाटेवर आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध होऊया. स्वच्छ, सुंदर व the best Chalisgaon असा ध्यास असणाऱ्या भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांना, तसेच प्रभाग क्रमांक 9 मधून सर्वसाधारण महिला अ गटातून सामाजिक कार्यकर्ते कुणाल पाटील यांच्या पत्नी सौ अमृता कुणाल पाटील यांना व अनुसूचित जाती पुरुष ब गटातून ॲडव्होकेट गौतम ईश्वर जाधव यांना कमळ या निशाणीसमोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. भाजपाला मत, विकासाला मत.